नमस्कार आपण बघत आहात आयकॉन महाराष्ट्र न्यूज चॅनल छत्रपती संभाजीनगरात एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनच्या महारोजगार मेळाव्यास प्रचंड गर्दी उसळली हजारो बेरोजगारांनी सहभाग घेतला असून शेकडो उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला महारोजगार मेळावा मह आयोजित करण्यात आला गुरु म्हणजे शर्माजी कारण आय टीचा विद्यार्थी बन म्हणून गुरु बोलत पटेल पटेलजी करीम पटेलजी जी पटेलजी फारुख पटेलजी मोगल साबजी मुकिम देशमुखजी अॅडवोकेट फारुख पटेलजी जाकेर पटेलजी सभी पटेल युद्ध पटेल आहे सभी पटेल काय गाव खेळत ज्या ठिकाणी पहिले जायचो भाषणाला किंवा संबोधित करायला तर त्या ठिकाणी सर्व पटेल पाटील असं एक उल्लेख केला की त्यामध्ये आलेले या खरं म्हणजे फाउंडेशनचं नाव आलं तर सर्वांना वाटत असतं की काहीतरी पावती फाडावी लागेल डोनेशन फाउंडेशनला द्यावं लागेल त्या कारणाने लोक सध्या फाउंडेशनला अशा नजरेने बघत होते का आपल्याला या ठिकाणी चीफ गेस्ट म्हणून बोलवलं किंवा काही कार्यक्रमाच्या उद्देशाने बोलवलं तर आपल्याला त्या ठिकाणी काही डोनेशन द्यावं लागतं की काय पण मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की इंडलेस हेल्पिंग फाउंडेशन असा फाउंडेशन आहे का कोणालाही पैसे मागणार नाही कोणाच्या कोणाचीही मदताची त्याला गरज नाही सर्व लोक याच्यामध्ये सक्षम आहे आपली मदत करण्यासाठी हा फाउंडेशन बसलेला आहे आपल्यासाठी कोणतीही गरज पडली ज्या पद्धतीने हॉस्पिटल असतील कंपन्या असतील एज्युकेशन मध्ये असेल ज्या ठिकाणी मुलांना शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी सर्व ठिकाणी फाउंडेशन महा रोजगार कंपन्या क्षेत्रातून आलेले सर्व त्याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत मिळालं तर याच्यानंतरही असे मेळावे घेण्यात येतील परंतु आपण तयारी करीत या ठिकाणी घरात माहितीमध्ये जपानमध्ये रोजगार मेळावा आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचा जॉब मिळावा संधी मिळावी त्यासाठी आपल्याला सर्वांना किती मुलं आलेले आहेत आज तीन हजार मुलांचं ऑनलाईन फॉर्म रजिस्ट्रेशन झालेलं आहे साडेचार हजार व्हॅकन्सी कंपन्यामध्ये आलेली आहे आम्ही पाच हजाराच्या वरती मुलांना रोजगार नोकरी मिळायला पाहिजे असा प्रयत्न आमचा आहे महाराष्ट्रभरातून मुलं आहे मुंबई पुण्याहून एका मुलं आहे आणि ग्रामीण भागातून महाराठा गिल्ली जिल्ह्यातील आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामधून जास्त प्रमाण याच्यामध्ये आहे एम आय टी कॉलेजमध्ये जे मुलं आऊट झालेले अगोदर एम आय टी कॉलेजला जे शिक्षणाला होते पास आऊट झाले त्यांना सुद्धा सगळ्यांना एस एम एस टाकलेलं आहे का आपल्याला जॉबची सुवर्ण संधी आहे म्हणून त्याचा लाभ आपण घेऊ सर दिवसेंदिवस बेरो बेरोजगारी वाढत आहे आणि मुलांना त्या प्रमाणात नोकऱ्या मिळते विषय असा आहे विषय असा आहे तर सर्व लोक आरक्षण जातीवादामध्ये आहे पण असं न करता कोणीच याच्याकडे लक्ष देत नाही तर रोजगार महत्वाचा आहे नोकरी महत्वाची आहे एका घरातून एका मुलाला जर नोकरी किंवा रोजगार मिळाला तर तो परिवार सुखी राहतो तो परिवार सहन याची कोणीच परवा करत नाही पहिल्यांदा मला असं वाटतं इंग्लिश हेल्पिंग फाउंडेशन आणि एम आय टी कॉलेजनी याचा विचार केलेला आहे याचा इंग्लिश हेल्पिंग फाउंडेशन जो आहे लोकांना असं वाटतं कोणताही फाउंडेशन असला तर वर्गणी मागतो काही डोनेशन मागतो किंवा काही आपल्याकडून मदत मागतो असं काही प्रकार नाही देशात फक्त मदतीसाठी या ठिकाणी आहे प्रत्येक गोर गरिबाचे मुलं शिक्षण क्षेत्रात असतील त्याच्यानंतर आपण दुसरे कार्यक्रम सुद्धा घेणार आहोत मेडिकलचे कॅम्प घेणार आहोत जसं कॅन्सर असेल ऑल जनरल चेकअप असेल डोळ्याचे तपासणी असेल असे प्रत्येक कॉलनी वस्ती जिल्ह्यात शहरात प्रत्येक लोकांचे आपण कार्यक्रम निमित्ताने विद्यार्थ्यांना आणि तरुणांना काय आव्हान तरुणांना विद्यार्थ्यांना माझा हा जो आव्हान असेल तर त्यांना जर नोकरी किंवा जॉब नाही मिळाला तर आपण नाराज नये पुढच्या वेळेस पूर्ण तयारी सहित परत आपण इंटरव्ह्यू साठी यावं आणि जोपर्यंत विद्यार्थी जॉब लागत नाही तोपर्यंत हा सांगतो जा आणि कुठं जॉब लागला तुला माझं नाव समीर मिर्झा आहे मी विदानगर चिखल आणा आहे तिथून आलो आ, दिक्णोमा, आ, दिक्णोमा आहे मला एडले फाउंडेशनतर्फे मेकॅनिकल डिप्लोमा डिप्लोमातून क्वालिटी मॅनेजरची जॉब लागली आहे एक एडलेस फाउंडेशन आभारी आहे मला इथं आल्यानंतर जॉब आज खूप तरुण तरुण आले नोकरीसाठी हो साठी पण ज्यांना या जॉब जॉब लागणार नाही त्यांच्यासाठी काय मी अगोदरच हे स्पष्ट केलेलं आहे अजून तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या लोकांना या ठिकाणी रोजगार मिळणार नाही अशा लोकांना असे जे कॅबिडेट्स आमच्याकडे येतात